पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचे संघटन देशाच्या तळागाळात मजबूत होत आहे. त्याअंतर्गत रायगड जिल्ह्यातील सुधागड पाली येथील शिवसेनेचे माजी रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई यांच्या नेतृत्वात आज अनेक कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. भारतीय जनता पार्टीचे कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी या सर्व कार्यकर्त्यांचे भाजपमध्ये स्वागत केले. सुधागड पाली येथील शिवसेनेचे माजी रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई यांच्यासह परळीचे सरपंच सतीश देसाई, माजी उपसरपंच पंकज देसाई, ग्रामपंचायत सदस्य बापू देसाई, धर्मेंद्र आंदेकर, गोविंद कर्ले, गोपीनाथ खापरे, निलेश काळभोर, रितेश काळभोर, विलास गलबले यांच्यासह अनेकांनी भाजपचे विकासाचे कमळ हाती घेतले. या सर्वांचे कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी पक्षात स्वागत करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी खासदार धैर्यशील पाटील, जिल्हा महामंत्री गीता पालरेचा, मिलिंद पाटील, उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, सोपान जांभेकर, सुधागड मंडळ अध्यक्ष श्रीकांत ठोंबरे आदी उपस्थित होते.